नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी ब्रेकिंग न्यूज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अपलोड करण्याची मुदत संपली. वेतन अधीक्षकांची मुख्याध्यापकांना 9 पत्रे. आता इतक्या कर्मचाऱ्यांचा पगार थांबणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षण अधिकाऱ्यांनी शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिलेल्या वैयक्तिक मान्यता, उपसंचालकांनी दिलेला शालार्थ आयडीची पडताळणी करण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने नोव्हेंबर 2012 नंतर नियुक्त झालेल्या सर्वांची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करण्याचे आदेश दिले होते. परंतु अजूनही बऱ्याचशा शाळांनी हे कागदपत्र अपलोड केलेले नाही. त्यामुळे वेतन अधीक्षकांनी अशा शिक्षकांचा पगार थांबवला जाईल असे सांगितलेले आहे. शालेय शिक्षण विभागाने 2012 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत मान्यता मिळालेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करण्यासाठी 15 सप्टेंबर पर्यंत मुदत दिली होती. या आदेशाचे पालन न केल्यास त्या शाळांतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पगार थांबवले जातील असे आदेशातून स्पष्ट केले आहे. या आदेशानुसार सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांनी त्यांच्या शाळेतील शिक्षकांची वैयक्तिक मान्यता, संस्थेतील रजू अहवाल व नियुक्ती आदेश आणि शालार्थ आयडी अपलोड करणे अपेक्षित आहे. दरम्यान आदेशात जरी नोव्हेंबर 2012 नमूद असले तरीही 1998-99 शाळातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची देखील कागदपत्रे अपलोड करायची आहेत. ज्या पोर्टलवर कागदपत्रे अपलोड करायची आहेत त्या ठिकाणी चौथा पर्याय शालार्थ आयडीचा देण्यात आलेला आहे. त्यावर शालार्थ आयडी टाकल्याशिवाय तो अर्ज सबमिट होत नाही. वास्तविक पाहता त्या काळात शालार्थ आयडीची पद्धत नव्हती. त्यामुळे आता त्या संदर्भात वेतन अधीक्षकांनी शिक्षण अधिकाऱ्यांच्या माध्यमातून वरिष्ठ स्तरावरून मार्गदर्शन मागितलेले आहे. वेतन अधीक्षकांकडून मुख्याध्यापकांना 9 पत्रे तरीही पहा मित्रांनो, शाळेत जेवढे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्या सर्वांची कागदपत्रे शासनाच्या आदेशानुसार शालार्थ आयडी पोर्टलवर अपलोड करणे बंधनकारक आहे. शाळेतील एका जरी कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अपलोड करायची राहिली तरी देखील त्या शाळेच्या मुख्याध्यापकांचा पगार केला जाणार नाही. याशिवाय कागदपत्रे अपलोड न केलेल्या कर्मचाऱ्यांचाही पगार होणार नाही. अशी एकूण 9 पत्रे वेतन अधीक्षकांनी सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना दिली आहेत. तरी देखील अजूनपर्यंत बऱ्याच शाळांनी कागदपत्रे अपलोड केलेले नाही असे अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.